तो सर लोणावळ्याला आले होते आणि ते नको नको म्हणायचे बोलायचं. मी त्यांच्या हाताला पकडलं, सगळ्याच्या समोर आणलं आणि ह्यांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं, सगळ्यात माग माग सरकणारा हा माणूस आहे, बोलायचंच नको म्हणतोय, नाही जमायचं म्हणतोय. मी सगळ्या समोर सांगितलं, हा माणूस जर मी बोलका केला नाही, या माणसाला जर भाषण करता आलं नाही तर मी भाषण कला प्रशिक्षण बंद करीन. कीर्तन आणि व्याख्यान बाद झाले. मग काय या क्षेत्रात काम करू, तर रिझल्ट भेटत नसेल तर. माझ्याकडून रिझल्ट भेटला, याच्या अगोदर बरेच लोक घडले, मी त्या सगळ्याचे नावं सांगत बसणार नाही, पण अनेक लोक आहेत कधी आयुष्यात न बोललेले लोक चांगलं भाषण करायला लागले. चांगलं बरं का, त्यांना नंतर कळलं अरे माझ्यात आहे की इतके वर्ष वाया घातले. बरं खरंच ना, का घेऊ, का तळमळ म्हणजे तळतळाट का घेऊ? माझे व्याख्यान चांगले आहेत, मला कीर्तनाला मागणी भरपूर आहे, माझ्याच्यानं जाणं होत नाही, तारखा घेणं होत नाही, माझ्या शेड्यूलमध्ये बसत नाही, प्रशिक्षण इकडे बुडल म्हणून. तिकडे मला मागणी आहे, इकडे भाषण कला प्रशिक्षणात मागणी आहे. मला जवळचे लोक बोलले काही, आपले राजवांनासारखे यांच्यासारखे सगळी मंडळी ज्यांनी अनेक प्रशिक्षण केलेत पुण्यातले सगळे चांगले चांगले ट्रेनरकडे गेलेत, त्यांनी मला विनम्रपणे येऊन सांगितलं, महाराज तुमच्यासारखं फक्त भाषण कला या क्षेत्रात इतकं कुणी तळमळीने शिकवत नाही, तुमचं प्रशिक्षण बेस्ट आहे, तुम्ही हे काम नेटानं करा. अजून कोणीतरी काल कोणीतरी बोललं मला, तुम्ही हे काम करा. पांढरे साहेब बोलले आपले, नाही नाही म्हणले तुम्ही हे काम करा, हे सोडू नका म्हणले, याची नितांत गरज आहे म्हणले, असं कुठं भेटत नाही. आणि म्हणून मी म्हणत असतो की बाबा माझ्याकडे गर्दी एवढी का, मी कळकळीने सांगत असतो. मला काही लोक विचारते तुमच्याकडे आल्यावर खरंच घडल का? मी म्हणतो ठीक आहे, 100% माझ्याकडे तर माणूस घडतोच, पण माझ्याकडे जर नाही घडला तर मग कुठंच नाही घडला. इतकं तळमळी नाही देतो कुणी, म्हणजे स्वतः ट्रेनर वक्ता नाहीये आणि वक्ता ट्रेनिंग देत नाहीये, ही परिस्थिती महाराष्ट्रात आहे. बघा, स्वतः व्याख्याता, कीर्तनकार, प्रवचनकार, ट्रेनर नाहीये तो, आणि जो ट्रेनर आहे तो वक्ता प्रवचनकार नाहीये, त्याच्या भाषणाला मागणी नाहीये. मला तिकडं मागणी, इकडं मागणी, तिकडचे अनुभव आहेत मला, मी तुम्हाला ते शिकवतोय. मी जे शिकवतोय ना ते अनुभव आहेत माझे, लक्षात ठेवा. आणि म्हणून माझे अनुभव नावाचं पुस्तक सुद्धा येणार आहे, बस वाचण्यासारखं. मला जे अनुभव आले स्टेजवर मी ते काढणार आहे, माझे अनुभव, माझे वक्तृत्वाचे अनुभव, कारण लोकांना त्यातून शिकाय भेटतं. अरे हे तर त्यांच्या बाबतीत पण झालतं ना, थरथर होणं, अरे हे तर त्यांच्या बाबतीत पण झालतं ना, मग त्यांनी कशी मात केली, मी कशी मात केली, मी ते त्या पुस्तकात देतोय. ते गरज आहे लोकांना ते शिकण्याची. आणि म्हणून मी कळकळीने सांगत असतो गड्या, तुम्ही फक्त श्रद्धा ठेवा. आता बोलले ना तुम्ही, ज्याचा भाव त्याचा देव, ज्याची श्रद्धा आहे त्याला मिळतच.
आता ते आमचे सागर सर, त्यांची भावना आहे माझ्यावर, लक्षात येतं लगेच. त्यांच्या वडिलाच्या वर्षी श्राद्धाला लगेच त्यांनी त्यांच्या वडिलाच्या वर्षी श्राद्धाला माझी कीर्तनाची तारीख घेतली. बरं, दुसऱ्याची कॅन्सल करून घेतली. मी म्हणलो नका कॅन्सल करू नका, कोणाची घेतली तर राहू द्या, तशीच उगं बरोबर नाही वाटत तसं. नाही म्हणले तुमचीच तारीख घ्यायची. काय नाही, एकदा भेटले मला निवाशीला, ते म्हणले आमच्या वडिलाचं वर्ष श्राद्ध आहे, आम्ही कीर्तन करायला लावलेत, पण आता मी तुमच्याकडे आलोय, 3 दिवस तुमच्यासोबत राहिलोय, तुमचीच तारीख पाहिजे. अरे म्हणलं घेतलेले महाराज राहू द्या, असं नका, आपण कधी नंतर करू. नाही म्हणले तुमची डन, तुमचीच घ्यायची आम्हाला. आणि एक बोलू का, माझ्याकडे जे लोक येतात, भाषण शिकतात, ट्रेनिंग घेतात, जातात, बोलतात, आमचं त्यांच्यासोबत चांगलं नातं राहतं. जे जवळ राहतात माझे त्यांचं, जे पुन्हा संपर्काच्या बाहेर जातात ते काही राहत नाही. जे मला चिटकून राहतात शेवटी मला लय लोक भेटतात. पण मी तुमच्या गावाकडे आल्यावर, मी तुमच्या भागात आल्यावर, कीर्तनाला, प्रवचनाला, व्याख्यानाला मी कधीच सांगत नाही की हे माझ्याकडे भाषण कला प्रशिक्षणाला आलते म्हणून, कारण तुमचं दुखणं मला माहिती आहे. तुम्हाला भाषण तर शिकायचंय, पण लोकांना कळू द्यायचं नाही. मला माहिती आहे हो, जाणीव आहे मला. मी एकदा ना एका माणसा, मी एक गावातून मला फोन आला, म्हणजे सगळं गाव म्हणतं तुमची तारीख घ्यायची आणि त्यातला एक जण म्हणतो नाही घ्यायची. म्हणलं एक जण कोण असन बुवा, तर ते म्हणले अमुक अमुक आहेत, मला फोटो तरी पाठवा म्हणलं. तर त्यांनी फोटो पाठवले व्हॉट्सअपला, मला बघायचं म्हणलं अख्खं गाव म्हणतोय तारीख घ्यायची या महाराजाचं कीर्तन, आणि हा का नको म्हणतो, कोण असेल बरं, मला फोटो पाठवा बरं त्याचा निसता. त्यांनी पाठविला, ते भाषण कला प्रशिक्षणात होते. मी म्हणलं हा ह्यांना वाटत असेल हे भाषण करायला आलं तर सांगत. मी त्यांना फोन केला, म्हणलं का हो तुम्ही एकट्याने विरोध केलाय, मी sushen महाराज बोलतोय. ते म्हणले हा सर बोला ना बोला ना, तुम्ही माझे गुरु आहेत. म्हणलं तुम्ही कीर्तनाला विरोध केला अजून माझ्या? हा नाही, पण मला वाटलं गावात उघडं पडेल. अरे म्हणलं नाही सांगत ना. अरे बाबा मी नाही सांगत ना कुठं, पण कीर्तन कशाला कॅन्सल करता? मी खरंच, आता विनोदाचा भाग सोडा, मी खरंच नाही सांगत की आपल्याकडे. मी काय सांगतो माहिती का, बाप्पाचे माझे चांगले संबंध आहेत, सागर पाटील माझे मित्र आहेत, बस. तिथं भाषणाच्या प्रशिक्षणाचा विषय सुद्धा काढत नाही. आणि एकटा बसलो की मग सुरू. मी तेवढी प्रायव्हेटी जपतो, मला समाजाची नाडी कळली आहे. तुम्हाला काय पाहिजे? हा.